न्यू स्कूल गोविंदनगर येथील शाळेसंदर्भात पालकांनी वाचला समस्यांचा पाढा. 23 जून रोजी शाळेत पालकांची मीटिंग झाली असून शाळेने पालकांचे समस्या जाणून न घेता उलट टपाली त्यांना प्रश्नावली केले. शाळेच्या बाजूला मोठ्या इमारतीचं काम चालू आहे. येथे मोठ्या प्रमाणात मशिनरीचा आवाज येतो. एवढा कर्कश आवाज असतो तर मुलांना त्याचा त्रास होतो. तसेच आजूबाजूला पार्किंग दुकानासमोर केल्या जातात. एका वेळी 100 गाडी पार्किंग केली जाते. गोविंदनगरच्या नागरिकांना आपल्या घरासमोरील दुकानांसमोर पार्किंगमध्ये त्रास होतो. या संदर्भात शाळेचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार पोलीस आयुक्त तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभागाकडे विनंती अर्ज केलेला आहे, परंतु आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्या समस्यांकडे तरी दुर्लक्षित करतात, त्यामुळे संबंधित परिस्थिती निर्माण होते आहे. शाळेमध्ये एकूण पूर्व प्राथमिक KG 405, प्राथमिक 1 ते 8 एकूण विद्यार्थी 2071, माध्यमिक 9वी ते 10वी एकूण विद्यार्थी 669. शाळेचे वेळ आहेत 8 ते 11:30, 12 ते 5:40, 7 ते 12:30. वाहतूक पोलिसांची मदत मिळावी अशी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली आहे. तसेच इमारतीचे बांधकामाचे येणाऱ्या कर्कश आवाज यामुळे मुलांवर त्याचा दुष्परिणाम होतोय. या संदर्भातील नाशिक महानगरपालिकेने आणि पोलीस प्रशासन तसेच प्रशासनाने लक्ष घालून शाळेच्या वेळेपुरता तरी आवाजवरती निर्बंध घालावी अशी मागणी केली जाते आहे. शाळा वाटेल तेवढी फी वसूल करते, परंतु पालकांच्या समस्या सोडवत नाही आणि याबाबत पालकांची नाराजी आहे. तसेच शाळेचे वाहन वाहतूक करणारे यांच्यासाठी थांबा निर्माण करणे शाळेची जबाबदारी आहे. नागरिकांना आणि पालकांना त्रास होणार नाही याची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे अशी मागणी केली जाते आहे. तसेच पाल्य यांच्या संदर्भात तक्रार निर्माण झाली असता याबाबत एक घंटागाडीवाले पालापाचोळा उचलून नेण्यास मनाई करतात. त्या संदर्भातही घनकचरा विभाग नाशिक महानगरपालिका यांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. 8-8 दिवस कचरा उचलला जात नाही याबाबत शाळेनं नाराजी व्यक्त केली आहे. तसेच नागरिकांनी बेकायदेशीर शाळेच्या गेटवर पालापाचोळा आणून टाकलेला आहे याबाबतही त्यांनी नाराजी व्यक्त केली. तरी प्रशासनाने शाळा संबंधित नागरिक आणि पालक यांचा समन्वय घेऊन बैठक घेण्यात यावी अशी मागणी केली जाते आहे. BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी प्रत्यक्ष वस्तुस्थिती जाणून घेतली. लवकरच प्रादेशिक परिवहन विभाग नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखेचे खाडवे साहेब तुमची भेट घेऊन सदर समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.